gharoghari matichya chuli या मालिकेचा भाग आपण पाहणार आहोत मंडळी. तर जानकी ही एश्वर्याला आता घराबाहेर काढणार आहे. तर जानकी म्हणते, ऐश्वर्या तू आमच्या सर्व कुटुंबाला उद्ध्वस्त करून टाकायला इथे आलतीस ना, तर आता तू नाही तर मीच तुला घराच्या बाहेर काढणार आहे आणि तुला उद्ध्वस्त करणार आहे. तर दोघींमध्ये लाठीचे वार होतात. जानकी म्हणते, तू जेवढे गुन्हे केले आहेस ना तेवढे गुन्ह्याची शिक्षा तुला मिळणार आहे. जानकी ऐश्वर्याला हाताला धरून घराच्या बाहेर ढकलून देते आणि म्हणते, आमच्या घराकडे पुन्हा येण्याचा विचारसुद्धा करू नको, तुला इथे जागा नाही. तेव्हा ऐश्वर्या ही खूप रागामध्ये दिसते. तर ऐश्वर्या करणार का पुन्हा या कुटुंबामध्ये प्रवेश, हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.